नवनवीन बातम्या आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पालकमंत्री पुणे जिल्हा यांच्या जनसंवाद दौरा केशवनगर येथे पार पडला. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सकाळी 9 वाजता केशवनगर येथील सोमेश्वर भेळ या ठिकाणी कार्यकर्त्यांना भेट देण्यासाठी उपस्थित राहिले. <laughs> कार्यकर्ता हाच परिवार या धोरणातून राष्ट्रवादी परिवार मिलन उपक्रमानिमित्त पुण्यातील सोमेश्वर चटकदार मटकी भेळ व केशवनगर पदाधिकारी यांची व कार्यकर्त्यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात माननीय अजितदादा पवार यांचे स्वागत केले. त्यानंतर कार्यकर्त्यांसह चटकदार मटकी भेळचा आस्वाद घेतला. पक्षाच्या आगामी ध्येय धोरणांवर तसेच पक्षातील विविध घटकांची संबंधित विषयावर सविस्तर चर्चा केली. यावेळी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय चेतन दादा तुपे पाटील, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय शंतनुजी जगदाळे, पश्चिम महाराष्ट्र व्यापार व उद्योग विभागाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ जाधव, पुणे शहर उपाध्यक्ष व माजी पंचायत समिती सदस्य जितीन दादा कांबळे, शहर सरचिटणीस माननीय निळकंठ माणिक शेट्टी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय विक्रमजी लोणकर, श्री अनिलजी लोणकर, तसेच हडपसर विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष देवेंद्रजी भाट, तसेच पुणे शहर उपाध्यक्ष माननीय संतोषजी पाखरे, OBC सेलचे माननीय गणेशजी ढाकणे, सेच मुंढवा भागातील ज्येष्ठ नेते श्री सदानंदजी कोद्रे, अखिल केशवनगर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय धाडसीबापू गायकवाड व सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच युवा नेते कुणालजी लोणकर, तसेच केशवनगरचे पुणे शहर युवा नेते ऋषिकेश गायकवाड, राजू चापले, कैलास जगधणे, निलेश थोरात, विनोद शिंदे, विजय दरेकर, काशीनाथ भंडारी, तसेच सामाजिक कार्यकर्ते राहुल शिंदे, निशिकांत दादा अहिरे, तुषार सुर्वे, अतुल घाडगे, गणेश उबाळे, सूरज वर्मा, यश ननवरे, शकील सुतार, कमलेश येनकंची, ऋषिकेश काकडे, श्रीयश माणिक शेट्टी, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. सच.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.